जगायचे म्हणजे नेमके काय करायचे याविषयी चिंतन केल्यावर लक्षात येते की जगायचे म्हणजे खरे तर त्यागायचेच. नेमका हाच विचार सशक्तपणे अभिव्यक्त करणारी ही रचना आहे त्यागता यावे खरेतर. ही रचना आहे कविवर्य श्रीयुत अनिल आत्माराम उदावंत सर, अहमदनगर, सावेडी येथून. चला तर मग ऐकूयात त्यागता यावे खरेतर. माणसाच्या चेहऱ्यांना वाचता यावे खरेतर, खोटे तरी माणसांना हसता यावे खरेतर. पल्याड दुःखाच्याच घ्यावा शोध सुखाचा गडे, सुखासवे दुःख थोडे सहता यावे खरेतर. दुःख सरले सुख भरले व्हायचे ऐसे कधी, दोन बाजू एक नाणे पाहता यावे खरेतर. जगताना जीव अवघा श्रमतो नि दमतो रे, द्यावया आराम जीवा नाचता यावे खरेतर. सार तू बाजूस दुःखा नांदावया रे सुखास, भोगताना जीवनाला त्यागता यावे खरेतर. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.